नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया जिल्ह्यातील ज्ञानगंगा अभयारण्यातून जाणाऱ्या बुलढाणा खामगा रोडच्या आजूबाजूला फेकलेल्या दारू आणि बियरच्या काचेच्या बाटल्या वन्यजीव सोयरे आणि पर्यावरण मित्रांनी दहा पते जमा केले आहेत पर्यावरण दिनाचा सा औचित्य साधून वन्यजीव सोयरे ही सामाजिक संघटना दोन हजार सोळा पासून हा उपक्रम दरवर्षी राबवत आहे या अभयारण्यात शेकडो हिंस्र प्राणी असून ते जंगलात वावरताना त्यांना कुठेही दुखापत होऊ नये या उद्देशाने या सामाजिक संघटनेने हा उपक्रम चालविला आहे या दरम्यान संपूर्ण जंगलात फिरून तब्बल दहा पोते दारू आणि बियरच्या काचेच्या बाटल्या जमा करून अभयारण्यातून बाहेर आणल्या आहेत व हे ज्ञानगंगा अभयारण्य काचेच्या बाटल्यातून मुक्त केलं असल्याची भावना वन्यजीव सोयरे यांनी व्यक्त करण्यात आली आहे मी डॉक्टर महेश माधुराव बाहेकर सायकेटिस्ट अँड डीएडिक्शन स्पेशलिस्ट बुलढाणा आज वन्यजीव सोयरे कार्यक्रमात ला मी पहिल्यांदाच इथे भेट दिली मला हा कार्यक्रम खूप समाजाकरता खूप प्रबोधनकारी आणि खूप प्रेरणादायी वाटला आणि आज जे इथे जे वेस्ट जे आहे मानवनिर्मित प्लास्टिक दारूच्या बाटल्या बिसलरीच्या बाटल्या या जमा केल्या आपणच सगळ्या मंडळींनी इथे त्या टाकलेल्या आहेत आणि आपली जबाबदारी की आपण त्या इथून सगळ्या साफ करून आपलं आपल्या आप वातावरणाचं स्वच्छता ठेवली पाहिजे जेणेकरून सांगू शकत नाही आपल्याला की हे साफ करा तर आपली कर्तव्य आहे की हे आपण साफसफाई इथे ठेवली पाहिजे आजचा कार्यक्रम सफल झाला असं मला वाटतं आज वन्यजीव सोयरे या परिवाराचा संस्थेचा दहावा वर्धापन दिन वन्यजीव सोयरे परिवार हा दोन हजार सोळा पासून ज्ञानगंगा अभयारण्य मानवी खान अभियं मानवी घाण साफ करतो ही कोणती प्लास्टिक दारूच्या बॉटल्स प्रथम दोन हजार सोळाला दारूच्या बॉटल चाळीस पोते आम्हाला सापडल्या हा सोळापासून काम करत असताना जो रेशो कमी झाला आज फक्त दहाच पोते दारूच्या बॉटल सापडल्या जनतेत जागृती होत आहेत वन्यजीव सोयरी परिवाराच्या कार कार्यामुळे मी जनतेला आवाहन करतो अभयारण्यात कुठेही फिरताना जाताना प्लॅस्टिक दारूच्या बॉटल काचेचे काही असतील टाकू नका कारण वन्य प्राण्यांना त्याचा त्रास होतो जखमी होतात ते आणि त्यांना ते जखमी झाल्यावर ते सांगू नाही शकत कोणाला मला दुसरं आव्हान करायचं आहे पर्यावरण दिनानिमित्त झाडं लावणे किंवा नाही शक्य झाल्यास झाडं जंगली झाडं लावा फळ झाडं लावा नसेल शक्य झाडे लावू नका परंतु जे नैसर्गिक उगतात त्याच्यावर कुऱ्हाड घालू नका नैसर्गिक येणाऱ्या झाडाला तुम्हाला पाणी टाकावं लागत नाही कुंपन करावं लागत नाही जय वल् अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा